बाहेर समजून सांगतो असं त्याचा अर्थ घेतला.
नाही नाही, माझा उद्देश असा होता, सभागृहाचा वेळ अमूल्य आहे, एका एका मिनिटाचा खर्च करण्याचा लाखो रुपये आहे, इथं कशाला
बाहेर
परत ते गो गोगाव
आपलं मोकळ्या मैदानात ते कसं म्हणले, मोकळ्या मैदानात प्रॅक्टिस करा.
बाहेर तुला बाहेर समजून सांगते.
गोगावले साहेब गो गोगावले साहेब तंबाखू खाताना पण अ, दाखवलं गेलं, ते खरं होतं का?
साहेब, महत्वाचा विषय.
नाही, तंबाखू नव्हती ती. एक मिनिट, एक एक मिनिट, हे बघा, ही काय आहे?
नाही, अंगठे होते.
ही मसाला इलायची आहे, बघा खाऊ द्या हो त्यांना.
द्या द्या.
द्या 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 द्या.
पुरावा आता घेतले.
साहेब.
नाही नाही, बघा त्यांना गुंगी येत, अहो त्यांना गुंगी येत नाही, ती मसाला इलायची आहे.
डबी ठेवा तुमच्याकडे,
त्या दिवशीच मी खुलासा केला.
ठेवा तुम्हाला ठेवा, परत नाही
नाही ना, माघारी द्या परत.
साहेब, महत्वाचा विषय.
टेस्ट करा हो, टेस्ट करा ना, काय होणार नाही तुम्हाला.
साहेब, महत्वाचा विषय, मागच्या वेळेस तुम्ही
ते खात होते भरत शेठ, आणि त्याचं कारण सांगतो तुम्हाला. हे बघा, सारखं सारखं बोलून कशाला कोरड पडतं. सभागृहामध्ये आतमध्ये पाणी प्यायला आणता येत नाही, मग आपलं दोन लावून इलायचीचे जर खडे टाकले तर तेवढं कशाला गार वाटतं. तुम्ही बघा, सगळ्यांनी ट्राय करा संपस्तवरती.
अहो पण साहेब, पण ज्यांनी
नको नको.
साहेब, महत्वाचा विषय.
साहेब ज्यांनी बातमी दिली त्यांनी खात्री करायला पाहिजे होती ना. ज्यांनी बातमी दिली त्यांनी खात्री बघायला
साहेब म-
मग आता त्याला बघा, ते आमचा नाही, आम्ही उलट आम्ही जर त्यांच्यावर हक्कभंग आणला असता किंवा आम्ही जर त्यांच्यावर बदना व्यक्तिगत बदनामी केली म्हणून नोटीस दिला असता, केवढ्याला पडलं असतं ते.
पाहिजे. आता दोन्ही भाऊ.
आणि साहेब तुम्हाला मी सांगतो, ज्या दिवशी माझ्यावर हा आरोप झाला आणि भरत शेठवर झाला, त्या दिवशी ही डबी इलायचीच्या पुडीची मसाला मुंबईतल्या पोडियमवर जाऊन विधान भवनच्या सगळ्या मीडियाला दाखवली, तुमच्यासारखं टेस्ट करायला पण दिली त्यांनी.
साहेब, महत्वाचा विषय.